महिला आर्थिक विकास मंडळाला म्हणजे माविमला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि पन्नास वर्षाची वाटचाल पूर्ण होत असताना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याच्यामध्ये माविमचा पन्नास वर्षाचा यशस्वी प्रवास, त्याचबरोबर माविमचं विस्तारीकरणाचं पुढचं आमचं असणारं उद्दिष्ट, या सगळ्याच गोष्टींचा एक त्या निमित्ताने आम्ही एक लॉन्चिंग हे निश्चितपणाने केलं. उद्याचा साजरा होणारा जागतिक महिला दिन हा आमच्या सगळ्यांसाठीच एक अतिशय इतर वर्षामध्ये आपण साजरा करणाऱ्या महिला दिनापेक्षा वेगळा आहे, कारण यंदाच्या वर्षी चौथं महिला धोरण हे जे गेल्या तीन चार वर्षापासून ज्याच्यासाठी काम सुरू होतं, दोन हजार चौदामध्ये तिसरं महिला धोरण जाहीर झालं होतं आणि चौथं महिला धोरण हे राज्याचं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता प्राप्त झाली. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, वेगवेगळ्या ज्या महिलांसाठी काम करणारे घटक आहेत, त्याचबरोबर महिला लोकप्रतिनिधी आहेत, काही पुरुष लोकप्रतिनिधी आहेत, यांच्या सगळ्यांच्याच सहकार्यातून हे महिला धोरण तयार करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी काम करणारी अनेक जे संस्था आहेत यांचे सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळं मार्गदर्शन आम्हाला त्या निमित्ताने मिळालं आणि चौथं महिला धोरण हे आधीच्या तीन धोरणांपेक्षा वेगळं करण्याचा हा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून आणि विभागाच्या माध्यमातून आमच्याकडून करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण मध्ये म्हणजे यंदाच्या म्हणजे जे चौथं महिला धोरण आहे याच्यामध्ये अंमलबजावणीकडे म्हणजे इम्प्लिमेंटेशनमध्ये आपण अधिक भार हा दिला गेलेला आहे. अष्टसूत्री हे धोरण आहे, म्हणजे महिलांशी निगडीत आठ महत्त्वपूर्ण बाबींचा याच्यामध्ये समावेश आहे. महिलांचं आरोग्य असेल, महिलांचं शिक्षण असेल, महिलांना सक्षम करणं असेल, आर्थिकरित्या सक्षम करणं असेल, महिला हिंसा महिलां कमी करणं असेल, महिला स्नेही वातावरण निर्माण करणं असेल, समाजामध्ये, राजकारणामध्ये, विविध क्षेत्रांमध्ये महिलांना समान हक्क हे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर जे शासनाचे वेगवेगळे विभाग आहेत, शिक्षण आहे, कौशल्य विकास आहे, उद्योग विभाग आहे, ग्राम विकास विभाग आहे, या सामाजिक प्रशासन आहे, या सगळ्या विभागांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय काय गोष्टी कराव्यात याचा अंतर्भाव या महिला धोरणामध्ये करण्यात आलेला आहे. आणि याचं वैशिष्ट्य या धोरणाचं असं आहे की हे फार फ्लेक्झिबल धोरण आहे, त्यामुळे निश्चितपणाने याची लवचिकता आणि हे डायनॅमिक धोरण आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये मूलभूत सुविधांपासून सगळ्या गोष्टीकडे अधिकाधिक आपण महिलांसाठी भर देण्यात आलेला आहे. महिला स्नेही वातावरण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून या धोरणामध्ये अनेक गोष्टींचा आपण अंतर्भाव यामध्ये केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या धोरणाच्या अंमलबजावणी करता आपण त्रिसूत्री समिती ही त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे. उच्चस्तरीय समिती ही सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली असेल, ज्याच्यामध्ये महिला धोरणाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला जाईल. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती असेल, जी दर सहा महिन्यांनी या महिला धोरणाच्या अंमलबजावणीचा रिपोर्ट घेईल. आणि जिल्हा स्तरावर जशी आपली जिल्हा नियोजन समिती असते तशीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महिला धोरणाच्या अंमलबजावणीसाठी ही समिती असणार आहे, जेणेकरून फक्त धोरण करून हे न सोडता त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याचे सकारात्मक पडसाद हे आपल्याला पुढचं धोरण येईस्तोवर हे दिसले पाहिजेत. या दृष्टिकोनातून या महिला धोरणाची त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ते धोरण आखण्याचा प्रयत्न हा राज्य शासनाकडून करण्यात आलेला आहे. विविध घटकांचे सुद्धा निश्चितपणाने मी आम्ही या धोरणामध्ये अधिकाधिक महिला स्नेही वातावरण तयार करणं आणि या अंतर्गत वेगवेगळ्या म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी किंवा मुलींच्या शिक्षणासाठी लेक लाडकी योजना जशी आपण आणलेली आहे, यासारखं यंदाच्या बजेटमध्येच आदरणीय दादांनी पिंक रिक्षा सुद्धा आपण ही योजना अनाऊन्स केली आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जे राज्यातली मोठी दहा शहरं आहेत इथे पाच हजार पेक्षा अधिक पिंक रिक्षा आपण लॉन्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शासनाच्या विविध घटकांपर्यंत जोडण्याचा या अभियानाअंतर्गत हा प्रयत्न आहे. आणि महिला सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा अधिकाधिक राज्यामध्ये महिला स्नेही वातावरण पुढच्या कालावधीमध्ये कसं तयार करता येईल यासाठी सुद्धा या धोरणामध्ये अधिक बाब अधिक बाबी या नमूद केल्या गेलेल्या आहेत. खरं तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आतापर्यंत महिला मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत चार ते पाच जिल्ह्यांमध्ये हे कार्यक्रम घेण्यात आले. उद्याही विशेष कार्यक्रम आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील, आम्ही सगळेच आपापल्या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून अधिकाधिक महिलांपर्यंत धोरण असेल किंवा अभियान असेल हे त्या ठिकाणी पोहोचवण्यात यावं आणि याचा लाभ हा त्यानिमित्ताने देण्यात यावा. आम्ही आणखीन एक करत आहोत की साधारणपणे धोरण जर आपण बघितलं तर त्याची बऱ्याचशा वेळेला हे संक्षिप्त आणि सोप्या भाषेमध्ये महिलांना कळावं, घटकांपर्यंत पोचावं या दृष्टिकोनातून सुद्धा सोप्या भाषेमध्ये आणि संक्षिप्त असं याचं चांगल्या पद्धतीनं प्रसार सुद्धा करण्यात येणार आहे, जेणेकरून या धोरणाअंतर्गत काय काय बाबी या महिलांना महिलांसाठी करण्यात येणार आहेत या त्यांच्यापर्यंतही तितक्याच सहजरित्या पोहोचल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून विभाग प्रयत्नशील आहे.
आमच्या सगळ्यांचेच पूर्वनियोजित महिला दिनाचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि साधारणपणे महिला मंत्री असल्यामुळे अनेक कार्यक्रम त्या निमित्ताने आहेत. उद्या मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते तो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. काही दिवसापूर्वीच आम्ही नवी मुंबईमध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते लेक लाडकी योजनेचं प्रथम वाटप हे करण्यात आलं. यवतमाळलाही त्यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा महिला मेळावा आणि मुख्यमंत्री महिला सक्षमीकरणाचा एक अभियानाअंतर्गत कार्यक्रम झाला. उद्या इचलकरंजीला आहे. त्यामुळे प्रत्येक जण महिला दिन असल्यामुळे आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामुळे आमच्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या तो हस्ते होत आहे, त्यामुळे ते आले म्हणजे आम्ही सर्वच त्या ठिकाणी आलेलो आहोत. आज माविम का फिफ्टियथ ईयर है और फिफ्टियथ ईयर में आ, हम माविम का ये सेलिब्रेशन का प्रोग्राम यहाँ पे आयोजित किया गया था और उसमें हमने बहुत ही आ, आ, अच्छे तरीके से माविम का जो ये पचास साल का जो आ, ये आ, उनकी जर्नी रही है वो हाईलाइट करने की कोशिश की है. उसमें सक्सेस स्टोरीज जो है, जो माविम के अंतर्गत जितने भी महिला बचत गट है उनकी जो सक्सेस स्टोरीज है, उनका जो अभी तक का अनुभव है वो भी हमने यहाँ पर आज के प्रोग्राम में प्राथमिकता वहाँ पे फेलिसिटेशन भी हमने किया है. हर एक विभाग का एक ऐसी उद्योजका जिनका सम्मान माविम के माध्यम से आज हमने इस प्रोग्राम में किया है. तो हमारे लिए ये बेहद ही खुशी की बात है कि माविम को आज पचास साल इस साल पूर्ण हो रहे हैं और हमारा यही उद्दिष्ट है कि माविम की और व्यापकता बढ़नी चाहिए, उनके बचत गट जो है उनकी संख्या और बढ़ाने का उद्दिष्ट हमने इस साल रखा है.
ताई, कल महिला अंतर्राष्ट्रीय दिवस है, क्या कुछ खास कार्यक्रम रखा गया महिलाओं के?
अ, विविध कार्यक्रम का आयोजन तो निश्चित रूप से किया गया है. खासकर इस साल हमने मुख्यमंत्री महिला सशक्तिकरण अभियान इस पे हमने ज़्यादा से ज़्यादा लक्ष्य केंद्रित करने का प्रयास किया है ताकि अधिकाधिक जिला जिला जो है डिस्ट्रिक्ट्स है यहाँ पे महिलाओं के पास जो भी केंद्र शासन के राज्य शासन के विविध योजनाएं हैं, अभियान है, ये अधिक रूप से हम वहाँ पर ऑर्गेनाइज कर पाए, महिलाओं को ये जो सब योजनाएं हैं उनका अधिकाधिक लाभ हम दे पाए. और खासकर जो चौथा महिला धोरण है जिसकी मान्यता हमें मंत्रिमंडल की बैठक में प्राप्त हुई है, यह हाईलाइट रहेगा इस साल का, क्योंकि धोरण ये सात आठ साल में एक बार आता है. तो ये चौथा महिला धोरण जो है इसमें हमने प्रयास किया है कि अधिकाधिक कोई भी घटक महिलाओं से जो भी निगडित कोई भी घटक हो वो दुर्लक्षित ना रहे. ये महिला धोरण में हमने ज्यादा से ज्यादा इम्प्लीमेंटेशन पे हमने यहाँ पर लक्ष्य केंद्रित किया.
ताई, आए दिन महिलाओं के ऊपर अत्याचार होते हैं, तो क्या कुछ खास इंतजाम किया जा रहा है, क्या कुछ नए नियम ला रहे हैं?
एक जो शक्ति कायदा है उसका हम अधिकाधिक वो जल्द से जल्द लागू हो, ये राज्य शासन का प्रयत्न तो रहेगा, वो प्रयास हमारा शुरू है. और उसके अलावा पिंक रिक्शा योजना जो है शासन की तरफ से हम लाने की कोशिश कर रहे हैं, क्योंकि जो सिटीज़ है बड़ी, मुंबई हो, नागपुर हो, ठाणे हो, पिंपरी चिंचवड, पुणे, नासिक, अहमदनगर, ये जो बड़ी बड़ी सिटीज़ हैं, यहाँ पे पिंक रिक्शा के माध्यम से हम पाँच हज़ार से अधिक महिलाओं को रोजगार देना और उनको महिलाओं को सुरक्षित रीत्या दिन भर वो ट्रैवलिंग कर पाए, उस उस विचार से हमने ये योजना लाई है. तो अधिकाधिक हमारा प्रयास है कि सुरक्षित वातावरण, महिला स्नेही वातावरण महिलाओं के लिए हम महाराष्ट्र शासन की तरफ से अधिकाधिक देने का प्रयास कर रहे हैं. Thank you, thank you, thank you.